उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी गर्जती का महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अश्विनी शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासुनी घटस्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहनी हो. भक्ताच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी जगतीचा महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा हो. तर आता आपण नवरात्रीची जी आरती आहे ती आजच्या माळेपर्यंत म्हणजे चतुर्थीच्या माळेपर्यंत म्हटली आहे. आजची चतुर्थी म्हणजे चौथा दिवस आहे नवरात्रीचा. तर आजची आपली चौथ्या दिवसाची नवदुर्गा आहे. ती नवदुर्गा अशी की जिने एका डिलेवरी रूममध्ये स्वामींचा धावा करून एका माऊलीचे आणि बाळाचे प्राणांचे रक्षण केले. त्यांच्यावर आलेला कठीण प्रसंग ही माऊली खंबीरपणे उभी राहिली आणि तिने तिथे स्वामींचा धावा केला व त्यानंतर ती जे प्रसूती होती ती अगदी सहजपणे झाली आणि त्यानंतरचेही जे काही संकट होते ते तिने आपल्याला ग्रुपमध्ये जप करायला सांगितलं, त्यामुळे ते संकट स्वामींनी टाळले आणि त्या माता व पुत्राचे स्वामींकडून चांगले रक्षण झाले. तर अशी ही आपली जी ताई आहे तिचं नाव आहे मीनाक्षी बिरादर. तर आजचा हा नवरात्रीचा नवदुर्गेचा मान जातो आहे मीनाक्षी बिरादर ताईंना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.